रायगड जिल्ह्यातील कबड्डी क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या रायगड जिल्ह्यातील माजी महिला कबड्डी खेळाडू एकत्र येत एस पी फार्म हाऊस या ठिकाणी पेणमध्ये स्नेहसंमेलन आयोजित केलेलं होतं. रायगड जिल्हा कबड्डी क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या ह्या माजी महिला कबड्डी खेळाडू एकत्र येत आपल्या जुन्या आठवणींना उजाळा त्यांनी दिलाय. यातील बऱ्याचशा महिला खेळाडू पोलीस दलामध्ये इतर ठिकाणी कार्यरत आहेत. यामध्ये जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राज-, राष्ट्रीय महिला खेळाडू सहभागी झालेल्या होत्या. यावेळी आत्ताची कबड्डी आणि जुन्या काळातील कबड्डी ह्या विषयावरती चर्चासुद्धा केली आहे. तर नवोदित खेळाडूंना मार्गदर्शन करणार असं मनोदय असं मनोगत सुद्धा व्यक्त केलं गेलंय. तर दिव्यांग, दिवंगत महिला खेळाडूंना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे.
तर आपल्यातल्या महिला खेळाडू अ, स्वाती लांगी या आपल्यातून निघून गेलेले आहेत, त्यांना आपण अ, श्रद्धांजली वाहत आहोत. आणि आपल्यातलेच अ, आपले अ, एक अ, चांगला खेळाडू आणि सगळ्यांना मिळून मिसळून राहणारा किरण पाटील हा आपल्या आपल्यातून निघून गेलेला आहे. आणि नवोदित खेळाडू अ, टाकादेवी मांडव्याची ऋतुजा पाटील, हे तीन लोक आपल्यातून आपल्याला सोडून गेलेले आहेत. त्याकरता आपण एक गेट टुगेदर केलेलं आहे, त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. हं?
पल्लू पल्लू म्हात्रे म्हात्रे.
आणि पल्लवी पाटील म्हात्रे ती पण आपल्यातून निघून गेलेली आहे. आपल्या सगळ्या जुन्या खेळाडू. आणि आपण हां आपण सिकंदर केळकर एक आपला, तो सुद्धा आजाराने आपल्यातून निघून गेलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना आपण एक श्रद्धांजली वाहत आहोत. करेक्ट.